तुळशीची माळ का घालत्यात? मेल्यावर मड्यावर काय घालत्यात? मोरमाळा असल्या तर काढून घेत्यात. चुकून अंगठी राहिली तर म्हणती माझ्या पतीला अंगठी कशी सोबती का बघा, काढून घ्या म्हणत नाही, पण काय म्हणते, माझ्या पतीला अंगठी कशी सोबती ग, म्हणजे तिला घालवायची नसती, काढून घ्यायची असती. एवढी माणसं आमची दया करणार आहेत महाराज, पण दया करणारे संत आहेत महाराज. त्यांना कळता हा देह कशासाठी आलाय महाराज. भगवंतानं तशी सामुग्री देवे दिला देह भजना गोमटा, भोजना नाव आम्ही भोजना लावलाय. आणि तुमच्या इथं काय गर्दी नाही, पण आम्हाला गाड्या लावलेल्या आहेत ना पास करताना नको वाटायला कशा.